तुम्हाला घुबडाबद्दल हे माहीत आहे का? घुबडाला डोळ्यांची हालचाल करता येत नाही. घुबड या पक्षाचे वैशिष्ट्य म्हणजे निशाचर. काही ठिकाणी शुभ तर काही ठिकाणी अशुभ अशी अनेक रहस्य जोडलेला पक्षी. पण घुबडाची शारीरिक वैशिष्ट्ये इतर पक्ष्यांपेक्षा वेगळी असतात. त्यांचे डोळे निसर्गाने खास पद्धतीने बनवलेले असतात. शरीराच्या मानाने त्यांचे डोळे मोठे असतात. त्यांच्या डोळ्यांमध्ये रॉड सेल जास्त प्रमाणात असतात, त्यामुळे ते अगदी कमी प्रकाशातही शिकार पाहू शकतात, पण त्यांच्या डोळ्यांची हालचाल होत नाही. सर्वसामान्य प्राणी पक्षी यांचे डोळे गोल असतात, तर घुबडांचे डोळे लांबुडके असतात व ते कवटीच्या हाडांमध्ये घट्ट बसलेले असतात, त्यामुळे डोळ्यांची हालचाल करता येत नाही. न हलणाऱ्या डोळ्यांची कमी त्यांची मान भरून काढते. दोनशे सत्तर अंशात मान फिरवण्याची कला त्यांच्याकडे असते. दोन्ही बाजूने पूर्णतः मागे पाहता येते. मान पूर्णतः मागे वळवण्यासाठी घुबडाची मान अनेक वैशिष्ट्यांनी भरलेली असते. माणसाच्या मानेत सात मणके असतात, तर घुबडाच्या मानेत चौदा मणके असतात. त्यांच्या मानेतील ही व्हॅस्क्युलर सिस्टीम वैशिष्ट्यपूर्ण असते, त्यामुळे त्यांच्या मेंदूला रक्तपुरवठा व रक्तपुरवठा व ऑक्सिजन पुरवठा मान वळवून वळवल्यावरही चांगला राहतो. बहुतांश पक्षाचे डोळे बाजूला असतात, पण घुबडाचे डोळे दू समोर असतात, त्यामुळे त्यांची अंतर मोजण्याची क्षमता इतर पक्षांपेक्षा उत्कृष्ट असते. या त्यांच्या वैशिष्ट्यामुळे घुबडाचे डोळे व मान त्याला इतर पक्षापेक्षा वेगळी ठरवतात व रात्रीच्या शिकारी राजा बनवतात. तर छोटीशी माहिती कशी वाटली comment मध्ये नक्की सांगा आणि आमच्या नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला मात्र सबस्क्राईब नक्की करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.